नजारा बघा कसला भारी आहे. इथून जर पाय सटकला ना तर खाली जाऊ शकतो. बघा कसला भारी आहे व्ह्यू. नमस्कार मित्रांनो, मी उमेश म्हात्रे आणि आम्ही AMTEM KAR या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही निघालोय म्हणजे कासमालला. तर तिकडे कशी मजा येतो ते बघायला मिळेलच. तर चला, आणि आमची आता मंडळी गेली आहे पुढे, आम्ही पाठी आलेलो आहोत. तर चला आता दाखवतो तुम्हाला. टायगर आपला रायगडचा टायगर गाडी चालवतोय. आणि क्रिकेटचा मैदान बघू शकतो आपण, भारी आहे. उस्मान पटेल इथंच खेळत होता पहिले. नव्वदच्या स्पीडला, नव्वदच्या स्पीडला. कधी पण या, कधी पण मला घेऊन या, तुम्हाला सगळं दाखवतो. रोड आता मला माहिती झाला आहे, पहिल्यांदा आलतो मी पण. आणि आता सगळं व्ह्यू बघू शकता आपण कसा आहे. खतरनाक असे वलन आहेत बघा, आता बघायला मिळते. आम्हाला काय माहिती नाही आता, आम्ही दोघ जण पाठी आलोय. कुठं जायचं आणि कुठं जायचं. बेकार गडी आहे. बेकार गडी. ते बोलला असेल ना.
कतीला निघलं काय माहिती.
घाट बघा, वलन वलन बघा वलन. आणि जायचं आहे आम्हाला डोंगरावर. व्ह्यू बघा, व्ह्यू वरचा वरून व्ह्यू बघा असा दिसतोय नजारा. मित्रांनो धुका बघा, धुका किती आहे. दुपारचा एक वाजलेला आहे आणि धुका बघा काय दिसत नाही समोर. तर बेकार असे घाट, वलनाची वाट.
नक्की इकडे जाईल ना देऊळ, का परत तिकडे जावं लागेल? काय दिसेना. आपला साबण पडलो. व्याघ्रेश्वरचं मंदिर बघू शकता आपण. ही देवी आहे. तिकडे जाऊया, बघूया. खूप मस्त आहे देऊळ, तुम्ही पण या कधीतरी, बघू शकता. आणि खाली आहे आपला बघा, मस्त असा देऊळ आहे शंकराचा. चाकणं बघू शकता आपण.
पत्रावल्या पत्रावल्या.
नजारा बघा कसला भारी आहे. इथून जर पाय सटकला ना तर खाली जाऊ शकतो. बघा कसला भारी आहे व्ह्यू.